पराभूत झाले ते पराभूत मिळ आले का भेटायला

सर्टिफिकेट देण्याबाबत त्याला नोंदी शोधण्याच्या बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत त्यामुळं आता ते कसं जात नाही हे आणखी माहिती नाही पण जाणून बुजून दिले जात नाहीत की काय त्या संदर्भात मात्र चर्चा केली सरकार म्हणून आपण आमच्या लोकांना अडचण येऊ नयेत आमची पुढे शिकायला लागले त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे त्यांचे जर वंशव निघाली त्यांचे जर नोंदी निघाल्या तर त्यांना घेणं आवश्यक आहे तर आम्ही शंभूराजे देसाईला देसाई साहेबांना पण सांगितलंय आणि या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा नसता आम्हाला धाराशिव मध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुरा महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजायच्या आत आम्ही कलेक्टर मोदाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो हे त्यांनी सांगितलं एवढीच मात्र चर्चा झालेली बाकीची नाही धन्यवाद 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 झालाय का किंवा त्याच्यानंतर आपली भूमिका काय असणार आला बोला बोली रोज चालू आहे रोज सा, चा। ते बी कदार फोना लावायला मी बी कदारांना बोलायला पण मला हाय का काय केलंय काय नाही हे सांगायचं आम्ही ऐकतोय परंतु मी समाजाचाच त्याच्यामुळं तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला महाराष्ट्रामधली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचे आम आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही राज्यात वारकऱ्यांचे दुखतील असंही काही होणार नाहीये कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून प्रत्यय होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला कारण आमचं कुठलंही आव्हान नाही कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आणत नाही तिथं राजकारण तिथं आरक्षण हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाहीत जर त्या काळात पुढे एखादा आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली हे गोरगरीप गेलेली त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये हे उद्देश आमच्या डोळ्यासमोर वारकऱ्याला होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही घेणार पण कधी नाही कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीव लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंढुरायाचे पंढरीच्या मिठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीयेत आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू दादा आज इथल्या दा, लोकसभेच्या पराभव दिलेला आहे की शिंद जमी मागास वर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यात न्याय त्याला मुदतवाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने सरकारनं जर आता सिद्ध केलं की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं पाहिजे आम्हाला ते मान्य पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतलं कारण कायदा कसं सांगतो की जी जाच किंवा जो समूह मागास सिद्ध झालाय सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे सत्तावीस टक्के घेतलं पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची वाढवावं पण तर मग मग आम्हाला ते नसतं आधी मात्र अल्टिमेट दिवस आहे का पाठिंबा आहे हा मग आरक्षणाची चर्चा होती सरकार देईल नाही देईन विरोधकांनी जायला पाहिजे होत ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला म्हणजे तुमचा बी काय काय छोपाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा आणि सरकारचं बी एक काय काय की की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की रचत आहे असं समाजाला कळायला लागले म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघांना सोड सकार आपल्या त्यांच्या मिस्टरांनी जे आहे ते आपल्या विरोधात भूमिका घेतली ती समर्थन केलं होतं आज त्यांनी आपली भेट घेतलेली काय नेमकी चर्चा झाली आणि हा इफेक्ट म्हणायचं मराठा आरक्षणाचा अर्चना पाटील अर्चना पाटील यांनी भेट घेतली लोकसभेच्या शेवटी शेवटी समाज म्हणून ते आले असते चर्चा झाली लोकसभेत आपल्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणत असतो समाज म्हणून आले असते ना समाज म्हणून आल्यावर कोणी आला तरी आम्हाला शिकारावा लागणार आहे असं मराठा आरक्षणात संदर्भात सगळी सोय तिथे जाऊन फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही सत्ताधारी आणि विरोधकात एकमत नाही झालं सेवनचा दिवस असा ठेवला विधान परिषद आहे आजही आजही मराठा आरक्षणाबाबत गदर होण्याची शक्यता आहे कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतर स्थगित करण्यात आलं त्याच्यात तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना मंत्र्यांना सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील सगळ्यांना आव्हान येते आमच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे आमच्या सरकारी नोंदी सापडल्या सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे विरोधकांनी तरी का पळावं हो? त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा हो? त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे ते आम्हाला मिळू द्यायचे की नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला आरक्षण द्यायचं नाही आम्ही आमचं बघतो काय करायचं काय छोपा कागन भुजबळ न एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकते ना प्रयत्न केले पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही विरोधात पण मारत नाहीत सगळं मराठ्यांचा आरक्षणाचा मारेतील आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते केली पाच एक हजार कागदपत्र आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि राज्य सरकारकडे जमा पण करणार बघूयात ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील समितीना काय केलंय काय पुरावे मिळाले गॅजेट आणलंय का आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत हे काही वेगळे नाहीयेत आज शंभूराजे साहेब सांगतील आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी साहेबांवरती साहेबांवर आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहोत अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या परत परवानग्या दिल्या गेल्या आज दौरा करताय आपण या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज काय नेमक्या मराठा समाजाला सदस्य देणार आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर दिला या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय आमच्या वेदना म्हणून बघतोय आमच्या मराठ्यांच्या बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी म्हणून आमचे ते हक्काच हे आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे या दौऱ्याचा हा उद्देश आहे जातीवाद कमी वाढवलाय छगन तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे कायदा सुव्यवस्था छगन भुजबळ बिघडायची आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली आमचा उद्देश साफ आहे कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहे आम्हाला त्रास होईल एवढाच भुजबळ मुंडे मराठा पूर्ण काही मराठा येणार आहे जालनाचा पण येणार आहे संभाजीनगरचा सुद्धा छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार आहे असं काय नाही पोलीस बंदोबस्त सगळ्याच चांगलाच बंदोबस्त दिला